जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता काल 11 ऑगस्ट होता. 11 ऑगस्ट म्हणजे दुपारपासून बऱ्याच शेतकरी बांधवांना पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत आणि बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना अद्यापही एक रुपयाही जमा झालेला नाही आहे. तर मित्रांनो, आज आपण या अपडेटमध्ये सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. या चॅनलवर जर नवीन आलेले असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. मित्रांनो, जर आपल्याला जमा होणार असतील किंवा नसतील किंवा आपल्याला पीक विमा मिळणार असेल किंवा नसेल, जर मित्रांनो आपल्याला जर पीक विमा जमा होणार असेल तर आपण आपलं अगोदर स्टेटस तपासा. स्टेटसमध्ये जर आपल्याला रक्कम दाखवत असेल आणि काल म्हणजे 11 ऑगस्टपासून ही रक्कम जमा झाली नसेल तर काळजी करू नका, कारण पुढील 8 दिवसामध्ये जे राहिलेले शेतकरी बांधव, जे उर्वरित शेतकरी बांधव आहेत यांच्या बँक खात्यामध्ये पुढील 8 दिवसामध्ये ही पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. यासाठी फक्त आपण आपले अगोदर स्वतःचं स्टेटस तपासा आणि निश्चितपणे म्हणजे 2022पासूनचा हा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना रब्बी 2022मध्ये पीक विमा मिळाला नसेल तर काहीला रब्बी 2022चा मिळेल, काहीला खरीप 2023, रब्बी 2023 आणि खरीप 2024 आणि रब्बी 2024मध्ये ज्या शेतकरी बांधवांना पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकरी बांधवांना ही रक्कम आता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी 2 किंवा 3 वेळेस तक्रार दाखल केलेली आहे अशा शेतकरी बांधवांनाच ही रक्कम पुढील 8 ते 10 दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, अशी माहिती पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीकडून मिळालेली आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.